मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे शेंगदाण्याची चिक्की. इथे शेंगदाणे आहेत अर्धा बाऊल, अडीचशे ग्राम गूळ आहे किसून घेतलेला आहे. इथे गॅस ऑन केलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं किंवा घी टाका, कारण चिक्कीला जास्त चमक येते ह्याच्यासाठी, आणि मिक्स करायचं. शेंगदाणा आहेत ना भाजलेले आहेत आणि मिक्सरवर पिसून घेतलेले आहेत. तर इथे आहे ना गूळ मेल्ट झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. ही प्रोसेस आहे ती लवकर लवकर करायचं, कारण गूळ आहे ना लवकर मेल्ट होतो. गूळ कमी पडला हो. पण हे आपलं झालेली आहे चिक्की, तर आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे बटर पेपर आहे, त्याच्यावरती थोडा घी टाकलेला आहे, घी लावून घ्यायचं म्हणजे चिकटत नाही. बटर पेपर थोडा कमी पडलेला आहे, तर छोटासाच आहे. इथे आपण चिक्कीचा ही चिक्कीचं मिश्रण टाकायचं याच्यावर. तर मी असे चम्मचने दाबून घेते. वरून पण बटर पेपर पाहिजे होता, पण माझ्याकडे नाही आहे.
इथे चपातीचं लाटणं घेतलेलं आहे, त्याला पण थोडंसं घी लावलंय, कारण वरून बटर पेपर टाकला ना तर छान असं चिक्की बनते, पण नाही आहे तरी जाऊ दे, मी करते आहे. लाटणीने थोडंसं असं प्रेस करते. आणि ही गरम गरमच असते ना तेव्हा करून घ्यायची, नाही तर मग थंड झाली ना तर नाही होत. तर इथं पूर्णपणे चिक्की झालेली आहे, आता आपण कट करून घ्यायची. इथे पिझ्झा कटर घेतलेला आहे, कारण सुरीनी तेवढं नाही जमत, पण पिझ्झा कटरनी कट करता येतं. इथे बघा कट होते छान अशा चिक्क्या. तुम्हाला कसं पाहिजे ते, ट्रँगल पाहिजे, चौकोनी पाहिजे, कोणता शेप पाहिजे तो द्या. इथे बघा मी कटर पिझ्झा कटरनी कट करते, परफेक्टली अशा कट होती आहे चिक्की. तुम्हाला कोणता शेप द्यायचा तो द्या, ट्रायंगल द्या, चौकोनी द्या, कोणता पण द्या. मी ते चौकोनीच करते आणि छोट्या छोट्याच करते, जास्त मोठ्या करत नाही. तर इथे कट केलेली आहे चिक्कीला. इथे बघा मी चिक्की कट केलेली आहे आणि कारलेली आहे बघा, दोन्ही पण साईडनी परफेक्ट एकदम बघा चौकोनी. आता आपण या प्लेटमध्ये काढून घ्यायची. शेंगदाण्याची चिक्की झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.